समाजामध्ये जे वर्षानुवर्षापासून जे पुजारी मंदिराची पूजा करतात, ट्रस्टी तर खऱ्या अर्थाने केव्हाही ट्रस्टी विश्वस्त मंडळ आपण या ठिकाणी तयार करतो विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950 नुसार, परंतु जे वर्षानुवर्षापासून परंपरागत जे मंदिरामध्ये पूजा अर्चना करतात असे वेगवेगळ्या समाजाचे लोक महाराष्ट्रात वेगवेगळ्या धार्मिक स्थळामध्ये आहे आणि जेव्हा त्या मंदिरामध्ये आपण विश्वास व्यवस्था निर्माण करतो तेव्हा त्या विश्वास व्यवस्थाचे लोक कुठेतरी एकदा पार्ट टाईम काम करतात, परंतु पुजारी हा त्या मंदिरामध्ये पूर्ण वेळ पूजा अर्चनेचे काम करत असतो.
मोटर ऑन आहे ना, मोटरच आहे ना, त्यावर बोलायचं आहे मला. समाधान आवताडे 10ला मागे आहे.
त्यामुळे समाजातल्या या उपेक्षित माणसाला न्याय देण्यासाठी आपण जो या ठिकाणी विधेयक आणलेलं आहे त्यासाठी मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. राज्यामध्ये वेगवेगळे जे धार्मिक प्रार्थना स्थळ आहे, धार्मिक स्थळ आहे, या धार्मिक स्थळामध्ये या पुजाऱ्यांना देखील संरक्षण आवश्यक आहे, त्यांना राजाश्रय आवश्यक आहे, त्यांचा कायदेशीर हक्क त्यांना मिळवून देणं आवश्यक आहे.
हां हां नाही.
आणि कोणी आलं आणि त्यांना व्यवस्थेतून बाहेर काढून टाकलं आणि तिथं नवीन व्यक्तीची नियुक्ती करणे हे त्या व्यक्तीवर अन्याय करण्यासारखं आहे आणि त्या लोकांवर, त्या घटकांवर त्यांना देखील एक न्याय मिळण्याची एक व्यवस्था या संदर्भामध्ये निर्माण होणं आवश्यक आहे. या वंचित घटकाला व्यवस्थेमध्ये, विश्वस्त व्यवस्थेमध्ये योग्य तो सन्मान आणि न्याय कसा देता येईल त्या दृष्टीने आपल्याशी चर्चा करून उचित निर्णय या संदर्भात करेल अशी मी आपल्याला ग्वाही देतो आणि आपण हे जे अशासकीय विधेयक क्रमांक 3 या ठिकाणी मांडलेलं आहे असं आपण ते परत घ्यावं अशी मी आपणास विनंती करतो.